तिकडे बदलापुरात उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. उल्हास नदीची सध्याची पाणी पातळी सतरा पूर्णांक ऐंशी मीटरवर आहे. बदलापूर शहराला त्यामुळे पुराचा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाकडून नदी किनारच्या रहिवाशांना सतर्कतेचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. उल्हास नदीनं वीस मीटर पाणी पातळी गाठल्यास बदलापुरात पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी आता उभा आहे ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये आणि बदलापूरमधल्या ह्या उल्हास नदीवरचा हा ब्रिज पाहू शकता आपण. पूर्णपणे जे उल्हास नदी पूर्णपणे तुडुंब भरून वाहताना दिसते आणि सखल भागातील लोक आहेत त्यांना सुरक्षित ठिकाणी निघून जाण्याचं आवाहन केलं जाते. रिक्षा प्रत्येक जागी फिरते आणि जी आपण ही नदी पाहता, ही उल्हास नदी जी सह्याद्रीच्या पर्वतरांगातून वाहत येते. अगदी पा-, पाहायला गेलं तर कर्जत आणि लोणावळा भागामध्ये जे जो मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे कुठेतरी ही उल्हास नदी तुडुंब भरून वाहताना दिसते आणि आज या उल्हास नदीमुळे इथल्या बदलापूरला प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. कॅमेरामन सरफराज अजिज आणि Saam TV Badlapur.